काय होतंय तुला राहून राहून अंगामध्ये जास्त किडे आहेत का? हा?
तुला राहून राहून माझ्या घरच्यांवर कशाला बोलायचे? पण बिनकामी तुझ्या घरचं त्यांनी खायला कधी आलं मला हे सांगतोय. घरी कधी येऊन 4 दिवस राहून तुझे कुडके मोडले त्या लोकांनी.
तुझ्या घर
येऊन जाऊन त्या घरावर, येऊन जाऊन त्या घरावर. तुझ्या त्याही घरावर कधी तुझ्या घरच्यांमध्ये कोणत्या सदस्याला मी वाईट बोलते हे सांग.
तुझ्या घरचे मला काय इज्जत देता का जरा तरी सांग.
तुझ्या घरचे मला इज्जत देतात का? नाही ना.
मग?
दोघांनी त्याच चुक्या केल्या जे चुक्या आपण दोघांनी केलेले आहेत. तर इकडेही भोग नाही, तिकडेही भोग नाही आपल्याला.
काय भोग नाही?
समजलं का? तुझ्या बहिणी तुला 4 वेळा नावं ठेवतात.
पण तुझा तुझा बाप
हा? मग माझ्या घरच्यांना नाव ठेवायचा हक्क कुठं नाही का?
तुझा बाप काय म्हणतो?
नाही का हक्क?
तुझा बाप काय म्हणतो?
हा?
तुझा
हक्क आहे की नाही सांग. इथं मला तुझ्या समोर नाव ठेवतात, तू पाहिलंस ना, तू कोणतं चांगलं केलं, दुसरी बायको आण म्हणतात ना.
ए तुझा बाप तुझा बाप काय म्हणतो तुला माहित आहे?
म्हणतात ना. काय मा बाप बोलणारच. एकुलती एक लेक घेतलीस तू वडून त्यांच्याकडनं.
तुझा बाप म्हणतो की माझ्या पोरीला घेऊन जातो, तुम्ही काही पण करा तिकडं.
काऊन म्हणला होता?
हा.
तू फक्त आणून बसवली ती पोरगी, पण लग्न लावून घेतलं होतंस का? म्हणून तो गोष्ट हे म्हणला होता की माझ्या पोरगी मी घेऊन जातो, जर तुला लग्न करायचं असेल तर लग्न कर, नाही तर राहू दे माझ्या पोरगी बाळाशी.
वा वा वा
ही शब्द होते माझ्या बापाचे. सांगायला आलाय तुम्ही. माझ्या बापाबद्दल वाईट नको बोलत जाऊ काय, म्हणजे घरच्याबद्दल वाईट कधी बोलत नाही.
यो तुला तुझ्या घरचे पाहिजे का मी पाहिजे?
हा,
मा मी पाहिजे का तुझे?
मला दोन्ही पाहिजे. तू जर माझ्या घरच्यांबद्दल वाईट बोलशील आणि ते जर मला तुझ्याबद्दल वाईट बोलतील ना, तर मला दोघांबद्दल त्रास होईल, समजलं का?
दूध नको पडू.
तुझ्यासाठी मी त्यांना सोडून, त्याच्यासाठी तुला सोडून.
अगोदर काय म्हणायचीस की मला तूच पाहिजे फक्त, घरचे नाही पाहिजे.
काय म्हणायचे? मग घरचे होते ना त्यासोबत, म्हणून म्हणायचे तूच पाहिजे म्हणून.
मग आता असं झालं, मग आता असं म्हणायला का की मला तेच पाहिजे म्हणून?
तू कसं म्हणतोस आता? बायकोला कधी प्रायोरिटी बायकोला मानलीस तू आतापर्यंत 6 वर्षामध्ये? मला सांग, बायकोला प्रायोरिटी आहे तुझी कोणती? कोणती प्रायोरिटी आहे?
कोणती प्रायोरिटी तू सांगायची का आता?
हा सांग ना, कोणती प्रायोरिटी आहे?
कोणती प्रायोरिटी म्हणा?
तू चप्पल जरी घ्यायचं असेल ना, एक चप्पल फाटकी बायकोला देशील आणि चांगली तुझ्या घरच्यांना देशील. तू असा माणूस आहेस एवढा कुचकट,
अरे बापरे, एवढं?
समजलं का? एवढा नाही, तू अजून गैरगुजर आहे, पण मी तुला सांगत नाहीये. पण तू माझ्या घरच्यांबद्दल एक शब्दही वाईट बोलत जाऊ नको, कारण की ते तुझ्याबद्दल कधी मला वाईट बोललेलं नाहीयेत आणि कधी बोलतही नाही.
मग का
सगळं विचारतो काय चांगला आहे का, बरा आहे का बाबा, कसं काम चालू आहे, टेन्शन मध्ये आहे का तो, हे गोष्ट मला विचारतात ते लोक.
बर वाईट काय बोललो
खुशीमध्ये तुला सामील करायची कोशिश करतात, पण तू असा माणूस आहे त्यांच्यावर जळणारा की त्यांच्या खुशीमध्ये काही जाणार नाही.
मी त्यांच्यावर? काय आला जवळ
काऊन जळू म्हणून तू शांत राह रे किरा.
ते तर सांग, काऊन जवळ काऊन जाणार आहे त्यांच्यावर?
मला नाही माहित तू काऊन जळतो. तुझ्याकडे घर आहे, वावर आहे, सगळं आहे तुझ्याकडे, पण तू त्यांच्यावर काऊन जळतो मला हे अजूनही समजत नाही. त्या जळतो कशामुळे हे समजलंय मला, कारण की तुला न भांडता तुला काही नाही बोलता पोरगी दिली त्यांनी. जर नरडा धरला असता ना मग समजली असती किंमत.
वा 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 वा, अशी बायको त्याची. जेव्हा लग्न नव्हतं झालं तेव्हा नवरा नवरा, आणि लग्न झाल्यावर घरचे घरचे.
शांत राह किरण, उगाच जास्त सगळं खोलकटा काढू नको.
काय खोलखट्टा काढलं का?
शांत राह ना.
ते पाय, भू पाय.
फटके खायला आली का जरा जास्त हा?
पाणी आणलं.
हा.
ती आणलं.
तर घरचे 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 करून डोकं खात नाही रोज, लगे एक दिवस जात नाही असा.
स्वतः करत नाही, दुसऱ्यांवर टाकायचं.
ऐ.
एक बोट पुढं करताना चार बोटी आपल्याकडे असतात, बघून घ्या.
मी नाही का, मी आमच्या घरी कधी नाही जाणार, तू पण तुझ्या घरी कधी नको जाऊ तर.
अरे हकलपट्टी, दुसऱ्या दिवशी पळून जाशील घराकडे. नाही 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 केलं म्हणे.
ऍक्टिंगची दुकान आहेस तुझं.
हा?
हा?
आहे, बनावं लागतं.
काय बनावं लागतं?
ऍक्टिंग करावं लागते.
तुला एकटीला धाडणार तिकडं, मी नाही आणणार.
नको येऊ, तुला घेऊन जाण्यासारखे नाही कोण तिथं.
मलाच गरज नाही तिथं.
हो.
मी काल जाऊ?
नको कधी तू.
मी काल जाऊ?
ते लक्षात राहू दे तुझ्या.
मी सुखात आहे ना इकडं, मला काय गरज?
सुखात कुठे दुखात आहेस बघून घे आधी.
असू दे ना, तुला तुझ्या घरचे लय प्यारे झालेत ना आता.
होणारच.